आहे का?
नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतो आहे. आपल्याला या कविता आवडल्या तर आपण माझ्या चॅनेलला कवितार्थला अवश्य सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. पहिली कविता आहे वाफा. सघन सोन तांबडे ऊन पसरले बाई, सघन सोन तांबडे ऊन पसरले बाई, धुंद धवल धाकुटी गंध विभोरली जुई, धुंद धवल धाकुटी गंध विभोरली जुई. आभाळाच्या अंगणात उमलला चंद्रचाफा, आभाळाच्या अंगणात उमलला चंद्रचाफा, चांदण्यात न्हातो माझा स्वप्न सुमनांचा वाफा, चांदण्यात न्हातो माझा स्वप्न सुमनांचा वाफा. सघन सोन तांबडे ऊन पसरले बाई, धुंद धवल धाकुटी गंध विभोरली जुई. दुसरी कविता आहे करुणामूर्ती. रडू नको कुणालाही रडू नको, रडू नको कुणालाही रडवू नको, शक्य असेल तर एक कर, गुलाब होऊन हसायचा प्रयत्न कर जन्मभर. शक्य असेल तर एक कर, गुलाब होऊन हसायचा प्रयत्न कर जन्मभर. तुझ्या वाटेत त्यांनी सतत काटेच घातलेत हे मान्य, तुझ्या वाटेत त्यांनी सतत काटेच घातले हे मान्य, पण त्यांच्या मार्गावर तू फुलांच्या पाकळ्या अंथरूच नये असे कोणी सांगितले, पण त्यांच्या मार्गावर तू फुलांच्या पाकळ्या अंथरूच नये असे कोणी सांगितले. सुडाची भाषा खूप झाली, आता सुडाची भाषा खूप झाली. अरे त्यांच्या तलवारींना आपल्या तलवारीही पुरणार नाहीत, अरे त्यांच्या तलवारींना आपल्या तलवारीही पुरणार नाहीत. शेवटी त्यांना बोथट करायला मी करुणामूर्ती ढाल होणार आहे, शेवटी त्यांना बोथट करायला मी करुणामूर्ती ढाल होणार आहे. तुझे तू ठरव, तुझे तू ठरव. तिसरी कविता आहे अथांग. एकांत अथांग, एकांत अथांग अनंत सुखांग, आनंद निर्व्यंग अनामगा. एकांत अथांग अनंत सुखांग आनंद निर्व्यंग अनामगा, आतुरे अंतर अनाम आनंदा सुखाचिया कंदा आलिंगाया. आतुरे अंतर अनाम आनंदा सुखाचिया कंदा आलिंगाया. एकांत अथांग अनंत सुखांग आनंद निर्व्यंग अनामगा. तिसरी कविता आहे उसासा. लोचनात जलथेंब, लोचनात जलथेंब मनी वादळ सुटले, कोणी अनाम माणूस त्याने सर्वस्व लुटले. लोचनात जलथेंब मनी वादळ सुटले, कोणी अनाम माणूस त्याने सर्वस्व लुटले. होता गळाभर बाई तिच्या पदर देखणा, नाही बघवली बरी भोळी मिथिला रावणा. सरीवर सरी त्यात वारा भयाण माजला, सरीवर सरी त्यात वारा भयाण माजला. ओल्या चिंब देही तिच्या काटा पापाचा रुतला, ओल्या चिंब देही तिच्या काटा पापाचा रुतला. रक्ताळले तन मन टाके पक्षिणी उसासा, नाही उरला वाटेचा तिला थोडाही भरोसा, नाही उरला वाटेचा तिला थोडाही भरोसा. लोचनात जलथेंब मनी वादळ सुटले, कोणी अनाम माणूस त्याने सर्वस्व लुटले, कोणी अनाम माणूस त्याने सर्वस्व लुटले. पुढची कविता आहे गर्व.
आपण धर्म धर्म करीत राहिलो, आपण धर्म धर्म करीत राहिलो, पोथ्या पुराणे वाचित राहिलो, लोक चंद्रावर जाऊन आले आणि आम्ही जिथल्या तिथे. आम्ही विश्वऐक्याच्या संस्कृतीची फक्त स्तोत्रे गातो, तिकडे माणसे एक होऊन परग्रहांवर घरे बांधण्याच्या योजना आखू लागले आणि आम्ही मात्र ब्राह्मणवाडा, बौद्धवाडा, माळीपुरा, तेलीपुरा असाच वाद घालीत राहिलो. आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे एक आहोत असे घसा फुटेस्तोवर आम्ही आजही ओरडतो. कधी पंजाब, कधी काश्मीर, तर कधी महाराष्ट्र आतल्या आत पेटता ठेवतो आमच्या पोळ्या भाजण्यासाठी. नको त्या गोष्टींचा नको तेवढा आम्हाला गर्व, नको त्या गोष्टींचा नको तेवढा आम्हाला गर्व. स्वर्ग, पाप, पुण्य, आत्मा यांचा शब्दच्छल, स्वर्ग, पाप, पुण्य, आत्मा यांचा शब्दच्छल. तिकडे त्यांनी समृद्धीची वेल पार चंद्रा मंगळापर्यंत नेली आणि आम्ही आमच्याच भावंडांचे पंख आणि पाय कापण्यात मशगूल, आणि आम्ही आमच्याच भावंडांचे पंख आणि पाय कापण्यात मशगूल. पुढची कविता आहे भाव. का अशा वेगळ्या रानात ये पालखी, का अशा वेगळ्या रानात ये पालखी, काट्यांवर रक्ताळली स्वप्ने माझी मलमली, काट्यांवर रक्ताळली स्वप्ने माझी मलमली, का अशा वेगळ्या रानात ये पालखी. चंदनाचा गंधवीरे, चंदनाचा गंधवीरे, फिके रंग ये हुतास, चंदनाचा गंधवीरे फिके रंग ये हुतास, आज कसा जाणवतो शून्य भाव या नभास, आज कसा जाणवतो शून्य भाव या नभास. का अशा वेगळ्या रानात ये पालखी, काट्यांवर रक्ताळली स्वप्ने माझी मलमली. पुढची कविता आहे रांग. स्वप्नातही दिसे मला भग्न राऊळांची रांग, स्वप्नातही दिसे मला भग्न राऊळांची रांग, का अशाच वणव्यात जळे जिणे माझे सांग, का अशाच वणव्यात जळे जिणे माझे सांग. नाही नाही घंटिकांचा मंजुळसा मुळी नाद, नाही नाही घंटिकांचा मंजुळसा मुळी नाद, नाही घाली नाही कधी कुणी अमृताची साद. काही अशी जिथे तिथे काळ रात्र प्राक्तनात, काही अशी जिथे तिथे काळ रात्र प्राक्तनात, नाही कधी नाही मुळी चाफा फुले लोचनात. मला नको महालतो, मला नको महालतो, नको नको विभवते, मला नको महालतो, नको नको विभवते, पण उगाच कोणही माझी करपवी गीते, पण उगाच कोणही माझी करपवी गीते. स्वप्नातही दिसे मला भग्न राऊळांची रांग, का अशाच वणव्यात जळे जिणे माझे सांग, का अशा वणव्यात जळे जिणे माझे सांग. पुढची कविता आहे धून.
आज आठवांची धून अंतरंगी लयाकारे, आज आठवांची धून अंतरंगी लयाकारे, तुझ्या गुलाबाचे असे मनी वाहताती झरे. आज आठवांची धून अंतरंगी लयाकारे, तुझ्या गुलाबाचे असे मनी वाहताती झरे. तुझा श्रावण सलोना हिरवी गर्द आमराई, भर मध्यान्ह रातीला फुले अमृताची जुई. तुझा श्रावण सलोना हिरवी गर्द आमराई, भर मध्यान्ह रातीला फुले अमृताची जुई. देना आंब्याचे वैभव थोडे जुईचे अत्तर, मग केव्हाही जीवाचा जाओ होऊनी फत्तर. आज आठवांची धून अंतरंगी लयाकारे, तुझ्या गुलाबाचे असे मनी वाहताती झरे. पुढची कविता आहे उखाणा. ओठात उखाणा माझ्या पण नाव कुणाच्या घ्यावे, ओठात उखाणा माझ्या पण नाव कुणाचे घ्यावे, पदरी चंद्रचंदनी हे अमृत कोणा द्यावे, पदरी चंद्रचंदनी हे अमृत कोणा द्यावे. हृदयीची शुभधारा लोचनी फुलांचे राब, हृदयीची शुभधारा लोचनी फुलांचे रावे, हे प्रदेश सुगंधाचे कोणा उधळून द्यावे, हे प्रदेश सुगंधाचे कोणा उधळून द्यावे. ओठात उखाणा माझ्या पण नाव कुणाचे घ्यावे, पदरी चंद्रचंदनी हे अमृत कोणा द्यावे, हे अमृत कोणा द्यावे. पुढची कविता आहे आभाळ. सांज धूळ सोनियाची, सांज धूळ सोनियाची अंगणात थांबलेली, सांज धूळ सोनियाची अंगणात थांबलेली, हळूवार मधु शांत सांज वेळ लांबलेली, हळूवार मुग्ध शांत सांज वेळ लांबलेली. लिंबोणीच्या डोईवर प्रकाशाचे घरटे हे, लिंबोणीच्या डोईवर प्रकाशाचे घरटे हे, आठवांचे अंतर्यामी तळे डवळते आहे. माय माहेरीची झाडे अख्खे बालपण निळे, माय माहेरीची झाडे अख्खे बालपण निळे, अजूनही उमलती झाले जरी खूप शिळे. असे सांजावता मज, असे सांजावता मज माय प्रेमळ स्मरते, तिच्या मायेचे आभाळ माझ्या आयुष्यी थेंबते, तिच्या मायेचे आभाळ माझ्या आयुष्यी थेंबते. सांज धूळ सोनियाची अंगणात थांबलेली, हळूवार मुग्ध शांत सांज वेळ लांबलेली, सांज धूळ सोनियाची अंगणात थांबलेली. पुढची कविता आहे आहेर. दगडांचा आहेरही आनंदाने स्वीकारतो, दगडांचा आहेरही आनंदाने स्वीकारतो, फुले करण्यास यांची मंत्र टाकून पाहतो. घरी दारी सारीकडे दगडांची भेटे रांग, कुणा कुणा टाळावे मी कसे त्याची युक्ती सांग. नाही युक्ती नाही काही स्वीकारणे भाग आहे, नाही युक्ती नाही काही स्वीकारणे भाग आहे. दगडांनी आयुष्याला बांधायच्या मला आहे, दगडांनी आयुष्याला बांधायाचे मला आहे. दगडांचा आहेरही आनंदाने स्वीकारतो, फुले करण्यास यांची मंत्र टाकून पाहतो, फुले करण्यास यांची मंत्र टाकून पाहतो.
पुढची कविता आहे सगळीच स्वप्न फुलं. सगळी स्वप्न फुलं सांडत गेली ऐन वैशाखातल्या माध्यांनी वितळत्या डांबरी रस्त्यांवर. सगळी स्वप्न फुलं सांडत गेली ऐन वैशाखातल्या माध्यांनी वितळत्या डांबरी रस्त्यांवर आणि माझ्या मनाचे पाखरू अडकून पडले निगरगट्ट आठवणींच्या दुःखदाट अरण्यगर्भात. आणि म- माझ्या मनाचे पाखरू अडकून पडले निगरगट्ट आठवणींच्या दुःखदाट अरण्यगर्भात. मांसल इच्छांचा देह माझा डगरीवर आणून अज्ञात मगरी खात बसल्या. मांसल इच्छांचा देह माझा डगरीवर आणून अज्ञात मगरी खात बसल्या. त्यांच्या डोळ्यातील क्रौर्य माझ्या अस्मितेला डंख करून गेले कायमचे. आता रस्ते, नद्या, अरण्य सगळेच मला भयाण वाटते. ओल्या गच्च पावसाळी अमावस्येसारखे, ओल्या गच्च पावसाळी अमावस्येसारखे. पुढची कविता आहे धार. सुदूर सुनीळ नभी, सुदूर सुनीळ नभी नक्षत्र तोरणे अशी, तोरणात स्थिर चित्त उभा एकला शशी. सुदूर सुनीळ नभी नक्षत्र तोरणे अशी, तोरणात स्थिर चित्त उभा एकला शशी. सुशांत श्यामल घटा नाद चिंब सारी धरा, रात्रगंधिनीचा उरी मंत्र भारलेला वारा. फुलपंखांची सुंदर वेळ अशी अलबार, अनुप सुखाने डोळी स्रवते अखंड धार. सुनीळ सुनीळ नभी, सुदूर सुनीळ नभी नक्षत्र तोरणे अशी, तोरणात स्थिर चित्त उभा एकला शशी, उभा एकला शशी. पुढची कविता आहे बिल्वपत्र. नको बिल्वपत्र, नको बिल्वपत्र, नको फूलमाळ, कुणी पेटवाया धुंद दीपमाळ. नको बिल्वपत्र, नको फूलमाळ, कुणी पेटवाया धुंद दीपमाळ. थांबून जरासे विसावावे जरा, थांबून जरासे विसावावे जरा, जोडूनी करांना परतावे घरा, जोडूनी करांना परतावे घरा. एवढ्या कृतीने गाभारी फुलेल, एवढ्या कृतीने गाभारी फुलेल, चांदणे अंधारी मंदिरी असेल, चांदणे अंधारी मंदिरी असेल. नको बिल्वपत्र, नको फूलमाळ, कुणी पेटवाया धुंद दीपमाळ. सांगाती. पुढची कविता आहे सांगाती. एक कल्ली कलंदर आयुष्य जगताना, एक कल्ली कलंदर आयुष्य जगताना त्याचा माणसांवरचाच नव्हे तर देवादिकांवरचाही विश्वास कापरासारखा उडून गेला. आणि आणि त्याने स्वतःचे सामर्थ्य आभाळा एवढे केले. शब्द प्रामाण्याला विरोध करून बुद्धिशक्तीतून नवे दीपस्तंभ उभारले. बाहू सावरून बाहू सावरून छातीत तुफान भरले. दीपस्तंभाच्या प्रकाशशलाका समाजाच्या कणाकणात विखुरल्या. दीपस्तंभाच्या प्रकाशशलाका समाजाच्या कणाकणात विखुरल्या आणि त्याच्या प्रेरणा मातीला नव्या समृद्धीचे नवे उखाणे घालू लागल्या.
स्वतःचे आयुष्य अत्तरासारखे उधळताना त्याने समाजाला वसंताचे दान दिले. स्वतःचे आयुष्य अत्तरासारखे उधळताना त्याने समाजाला वसंताचे दान दिले. तरीही शब्द प्रामाण्यवादी पोथीनिष्ठांची एक फळी तरीही शब्द प्रामाण्यवादी पोथीनिष्ठांची एक फळी त्याला आपल्याच चक्रव्यूहात ओढू पाहत होती. पाप पुण्य आत्मा परमात्म्याच्या पाशात करकचून बांधू बघत होती. तो म्हणाला नकार आणि फक्त निषेध. तो म्हणाला नकार आणि फक्त निषेध. तो असा जळजळीत नकाराची नांदी वाजवीत राहिला प्राणपणे. विवेकाची पूजा आणि मानुषतेची दिशा शोधित राहिला अखंडपणे. असेच दिवस गेले, असेच दिवस गेले. त्याच्या पंखांनी गरुडाचे उड्डाण घेतले. त्याच्या शब्दांनी पांगळ्यांच्या आंधळ्या डोळ्यात नव्या युगभानाचे अंजन भरले. त्याच्या पंखांनी गरुडाचे उड्डाण घेतले. त्याच्या शब्दांनी पांगळ्यांच्या आंधळ्या डोळ्यात नव्या युगभानाचे अंजन भरले. पोथीप्रिय परंपरावादी त्याच्या प्रत्येक कृतीला अवरुद्ध करू पाहत होते. पोथीप्रिय परंपरावादी त्याच्या प्रत्येक कृतीला अवरुद्ध करू पाहत होते. त्याला मुळापासून उद्ध्वस्त करण्याची दुष्ट संधी शोधत होते. आणि तो तुफानासारखा चौखूर उधळत होता आत्मानंदाच्या अदम्य आवेशात. आणि तो तुफानासारखा आणि तो तुफानासारखा चौखूर उधळत होता आत्मानंदाच्या अदम्य आवेशात. आता वारा त्याचा मित्र, आता वारा त्याचा मित्र आणि प्रकाश त्याचा सांगाती होता. आता वारा त्याचा मित्र आणि प्रकाश त्याचा सांगाती होता. नमस्कार, धन्यवाद.